नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा या संदर्भाने प्रत्यक्षामध्ये आपण परीक्षेमध्ये जो अभ्यासक्रम येणार आहे त्या अभ्यासक्रमाला सुरुवात केलेली होती. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण वर्गसमीकरणाचे असणारे सामान्य रूप हे पाहितले होते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या वर्गसमीकरणाच्या सामान्य रूपानंतर वर्गसमीकरणाची असणारी मुळे म्हणजेच वर्गसमीकरणाची उकल कशा पद्धतीनं काढायची हे पाहणार आहोत. Roots of quadratic equation जाणून घेऊया आपण. आता वर्गीकरणाचे सामान्य रूप हे आपण पाहितलेलेच होते. त्यानंतर आज पुढचा घटक आहे तो आहे वर्गसमीकरणाची मुळे उकली, रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहितले होते की एक्सची ए ही किंमत ज्यावेळेस घेतल्यानंतर बहुपदीची किंमत जर शून्य येत असेल त्यावेळेस एक्सचा ए हा त्या बहुपदीचा अवयव असतो. तर पहा की ज्यावेळेस हे पी एक्स बरोबर शून्यची पी एक्सची शून्य ही काय आहे, उकल आहे, किंवा ए हे पी एक्स बरोबर शून्यचे मूळ आहे. आता हे जर पाहितलं तर थोडंसं समजायला तुम्हाला अवघड जातं, परंतु पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखादं उदाहरण पाहूया म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की नेमकं वर्गसमीकरणाच्या उकली कशा काढायच्या किंवा वर्ग समीकरणाचं मूळ हे कशा पद्धतीनं काढायचं. या ठिकाणी एक बहुपदी दिलेली आहे पहा, एक्सचा वर्ग मायनस पाच एक्स मायनस सहा. या बहुपदीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक्सची किंमत ठेवायची आहे. एक्स बरोबर मायनस सहा ही किंमत आपण ठेवूयात. ठेवल्यानंतर पहा एक्सचा वर्ग, एक्स ही कोणती किंमत आहे तर मायनस सहा, म्हणजे मायनस सहाचा वर्ग पाच एक्स म्हणजे पाच गुणिले मायनस सहा आणि मायनस सहा जशाला तसे ठेवायचे आहेत. आता ह्याचं आपल्याला हे सोडवायचं आहे. ज्यावेळेस मायनस सहाचा वर्ग हा छत्तीस होतो, मायनस गुणिले मायनस गुणाकारामध्ये मायनस मायनस हे प्लस होते आणि प्लस पाच गुणिले मायनस सहा तर या ठिकाणी मायनस तीस आणि मायनस सहा जशाला तसे आहे. आता याला सोडवायचे झाले तर हे छत्तीस मायनस तीस आणि मायनस सहा याचे उत्तर आहे मायनस छत्तीस आणि मायनस छत्तीस हे प्लस छत्तीसमधून व वजा केल्यानंतर याचे उत्तर येते शून्य. म्हणजेच यावरून आपल्याला असे म्हणता येईल की एक्स बरोबर मायनस सहा ही एक्सचा वर्ग अधिक पाच एक्स मायनस सहा या समीकरणाची उकल आहे.
म्हणजेच मायनस सहा हे एक्सचा वर्ग अधिक पाच एक्स मायनस सहा बरोबर शून्य या समीकरणाचे असणारं काय आहे, मूळ आहे. तर पहा, आणखीन दुसऱ्या एका उदाहरणाद्वारे आपण पाहूयात. एक्सचा वर्ग अधिक पाच एक्स मायनस सहा. आता या बहुपदीमध्ये एक्स बरोबर दोन ही किंमत ठेवायची आहे आपल्याला. तर एक्सचा वर्ग म्हणजेच दोनचा वर्ग, पाच एक्स म्हणजेच पाच गुणिले दोन आणि मायनस सहा मायनस सहा, दोनचा वर्ग चार, पाच गुणिले दोन दहा आणि मायनस सहा जशाला तसे, चार प्लस दहा चौदा आणि चौदातून ज्यावेळेस मायनस सहा आपण वजा करणार आहोत त्याचे उत्तर येते आठ. म्हणजेच हे शून्यच्या बरोबर नाही, म्हणजेच एक्सचा वर्ग अधिक पाच एक्स मायनस सहा या बहुपदीची एक्स बरोबर दोन ही या समीकरणाची उकल नाही. आणखीन एका उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊया की कशा पद्धतीने वर्ग समीकरणाच्या असणाऱ्या उकली काढायच्या. परीक्षेमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो प्रश्न दिलेला असतो. पहा, दोन एक्सचा वर्ग मायनस सात एक्स अधिक सहा बरोबर शून्य या समीकरणाच्या पहिली दिलेली आहे एक्स बरोबर तीन छेदस्थानी दोन आणि दुसरी किंमत दिलेली आहे एक्स बरोबर मायनस दोन. या उकली आहेत का ते ठरवा. तर पहा, प्रत्यक्षामध्ये आपण एक एक किंमत घेऊयात आणि नंतर पाहूयात की ह्या या समीकरणाच्या उकली आहेत का. तर पहिलं समीकरण म्हणजे जे समीकरण आहे दिलेलं आपल्याला ते आहे दोन एक्सचा वर्ग मायनस सात एक्स प्लस सहा. या बहुपदीमध्ये सर्वप्रथम आपण काय करूयात, एक्स बरोबर तीन छेदस्थानी दोन ही किंमत ठेवून या बहुपदीची किंमत काढू. तर सर्वप्रथम मांडून घेऊ आपण दोन एक्सचा वर्ग म्हणजे दोन गुणिले तीन छेदस्थानी दोनचा वर्ग मायनस सात एक्स सात गुणिले तीन छेदस्थानी दोन आणि अधिक सहा. अशा पद्धतीनं ही मांडणी करून घेतलेली आहे. आता प्रत्यक्षामध्ये पहा हे समीकरण कशा पद्धतीने सोडवलेलं आहे. दोन गुणिले नऊ छेदस्थानी चार. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल इथं नऊ छेदस्थानी चार कसे आलेले आहेत आणि इथे एकवीस छेदस्थानी दोन कसे आलेले आहेत. तर आपलं समीकरण काय होतं, दोन गुणिले त्यानंतर पहा तीन छेदस्थानी दोनचा वर्ग. सर्वप्रथम आपण हे पद सोडवून घेऊयात. दोन गुणिले तीन छेदस्थानी दोनचा वर्ग. पहा दोन गुणिले तीन छेदस्थानी दोनचा वर्ग. आता हे सोडवल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लक्षात येईल तीनचा वर्ग किती आहे? नऊ, छेदस्थानी दोनचा वर्ग चार, म्हणजेच या ठिकाणी काय आलेलं आहे? नऊ छेदस्थानी चार हे आलेलं आहे. त्यानंतर दुसरं पहा, एकवीस छेदस्थानी दोन कसे आलेले आहेत? सात गुणिले तीन छेदस्थानी दोन. गुणाकारामध्ये डायरेक्ट गुणाकार होतो अंशांशाचा आणि छेदाछेदाचा. सातच्या छेदस्थानी कोणतीच किंमत नाही म्हणजे एक आहे. सात गुणिले तीन सात्रिक एकवीस, दोन गुणिले एक म्हणजे दोन. अशा पद्धतीने एकवीस छेदस्थानी दोन अधिक सहा हे पुढची स्टेप झालेली आहे. आणि त्यानंतर पहा, आता आणखीन एक प्रश्न तुम्हाला पडला असेल की बारा छेदस्थानी दोन हे आले कुठून? तर पहा, नऊ छेदस्थानी दोन ही संख्या डायरेक्ट या ठिकाणी भागाकार केलेला आहे. बे एक बे, बे दोन्ही चार, म्हणजे नऊ छेदस्थानी दोन ही संख्या राहिलेली आहे. आणि बारा छेदस्थानी दोन पहा कशा पद्धतीने आलेली आहे ही संख्या, मायनस एकवीस छेदस्थानी दोन अधिक सहा छेदस्थानी एक. या ठिकाणी अपूर्णांकांची बेरीज आपल्याला करायची आहे. थोड थोडंसं आपण हे मायनस चिन्ह या ठिकाणी बाजूला ठेवूयात. पहा, आता या अपूर्णांकांची बेरीज करताना सुरुवातीला छेद समान करून घ्यायचा असतो. तर छेद समान करताना तुम्हाला काय करावं लागेल, एकवीस छेदस्थानी दोन अधिक सहा छेदस्थानी एक, म्हणजे याला दोननी गुणावे लागेल. ज्यावेळेस आपण छेदस्थानच्या संख्येला गुणतो त्याच संख्येला आपल्याला त्याच संख्येने अंशाला सुद्धा गुणावे लागते. म्हणजेच या ठिकाणी उत्तर काय आलेलं आहे पहा, एकवीस छेदस्थानी दोन अधिक सहा गुणिले दोन म्हणजे बारा छेदस्थानी दोन. अशा पद्धतीने ही बारा छेदस्थानी दोन आलेली आहे संख्या. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता नऊ छेदस्थानी दोन आहे, नऊ छेदस्थानी दोन. आता या मायनस चिन्हाचा आपण वापर करूयात. ज्यावेळेस छेद समान होतो, छेद समान झाल्यानंतर दोन जशाला तसे राहिले आहेत, मायनस एकवीस आणि प्लस बारा. तर पहा, मायनस एकवीसमधून प्लस बारा गेल्यानंतर खाली नऊ ही संख्या राहते, म्हणजेच नऊ छेदस्थानी दोन मायनस हे चिन्ह जशाला तसे नऊ छेदस्थानी दोन. ज्यावेळेस नऊ छेदस्थानी दोन मायनस नऊ छेदस्थानी दोन ही संख्या वजा होणार आहे, या ठिकाणी उत्तर येणार आहे झिरो. अशा पद्धतीनं या समीकरणाची एक्स बरोबर तीन छेदस्थानी दोन ही उकल आहे.
त्यानंतर पुढचं पुढची जी किंमत आलेली आहे आपली मायनस दोन ही किंमत आहे. पहा, दोन एक्सचा वर्ग मायनस सात एक्स प्लस सहा या बहुपदीमध्ये एक्स बरोबर मायनस दोन ही किंमत ठेवून या बहुपदीची आपण किंमत काढूया. पहा, हे समीकरण मांडलेले आहे. दोन एक्सचा वर्ग म्हणजे दोन गुणिले मायनस दोनचा वर्ग मायनस सात एक्स म्हणजे सात गुणिले दोन आणि प्लस सहा. तर मायनस दोनचा वर्ग हा चार आहे, दोन गुणिले चार अधिक मायनस सात गुणिले मायनस दोन, सात दोन्ही चौदा आणि प्लस सहा. तर या ठिकाणी या सर्वांची जर, कारण या बे बेरीजच होणार आहे, चार दोन्ही आठ, आठ प्लस चौदा प्लस सहा बरोबर अठ्ठावीस. म्हणजे जर याचं उत्तर शून्य येतं असतं तर मायनस दोन ही या बहुपदीची उकल झाली असती, परंतु मायनस दोन ही दोन एक्सचा वर्ग मायनस सात एक्स अधिक सहा या समीकरणाची उकल नाही. आणखी पहा विद्यार्थी मित्रांनो, आणखी एका वेगळ्या पद्धतीने तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. पहा, आणि बोर्डाच्या परीक्षेमध्ये ते एकशे एक टक्का असा प्रश्न हा येतोच. पहा, एक्स बरोबर पाच हे के एक्सचा वर्ग मायनस चौदा एक्स मायनस पाच बरोबर शून्य या समीकरणाचे एक मूळ असेल तर केची किंमत काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. तर पहा, कृती पूर्ण करायची आहे तुम्हाला. तुमचं समीकरण आहे के एक्सचा वर्ग मायनस चौदा एक्स मायनस पाच बरोबर शून्य. या वर्ग समीकरणाचे एक मूळ दिलेलं आहे तुम्हाला एक्स बरोबर पाच, म्हणजे इथं काय आहे तुमचं एक मूळ पाच आहे. म्हणजे पहा, म्हणून एक्स बरोबर पाच, तर एक्सची किंमत किती आहे तुमची पाच. ही किंमत वरील वर्ग समीकरणामध्ये ठेवूयात. पहा, के इथं पाच मायनस चौदा गुणिले पाच मायनस पाच बरोबर शून्य. तर आता पाचचा वर्ग किती आलेला आहे मायनस पंचवीस के मायनस चौदा गुणिले पाच म्हणजे चौदा पंचे सत्तर आणि मायनस पाच. तर पहा, मायनस पंचवीस के जशाला तसे आहेत, मायनस सत्तर आणि मायनस पाच यांची बेरीज मायनस पंच्याहत्तर येते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पंचवीस के बरोबर तर पहा विद्यार्थ्यांनो, म्हणून पंचवीस बरोबर पंच्याहत्तर आणि के बरोबर पंच्याहत्तर भागिले पंचवीस, म्हणजे पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणून केची किंमत ही तीन आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अशाही स्वरूपामध्ये एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर एक्सची किंमत देऊन सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर प्रत्यक्षामध्ये पाहूयात की नेमकं वर्ग समीकरणाची मुळे कशाला म्हटलेले आहे. पहा, चलाच्या ज्या किमतीने वर्ग समीकरणाच्या दोन्ही बाजू ह्या समान होतात, म्हणजेच वर्ग समीकरणाचे समाधान होते, त्या किमतींना वर्ग समीकरणाच्या असणाऱ्या उकली किंवा वर्ग समीकरणाचे असणारे मुळे म्हणतात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण या वर्ग समीकरणाचे असणारे सामान्य रूप आणि वर्ग समीकरणाच्या असणारे मुळे किंवा उकली कशा पद्धतीने काढलेले आहेत हा सराव संच दोन पॉईंट एक हा सोडवून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर जे राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेला बहुपर्यायी स्वरूपाची या घटकावर कशा पद्धतीने किंवा कशा आधारे प्रश्न असतात याचा सराव करून घेणार आहोत. तर या माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. Thank you.